सिंधुदुर्गमध्ये हापूस आंब्याच्या ओळखीवर मोठा वाद चिघळला आहे. कोकणातील देवगड आणि रत्नागिरी हापूस ही आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळालेली ब्रँड ओळख आहे. पण गुजरातमधील गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने दोन हजार तेवीसमध्ये वलसाड हापूसला भौगोलिक मानांकन म्हणजेच जीआय टॅग मिळवण्यासाठी अर्ज केल्याने कोकणातील आंबा बागायतदार संतप्त झाले आहेत. कोकण हापूसची परंपरागत ओळख आणि प्रतिष्ठा हिरावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. दशकांपासून हापूस आंबा हा कोकणाचा मुख्य आर्थिक आधार असून जगभरात त्याची गुणवत्ता, सुवास आणि चव यामुळे तो सर्वोत्तम मानला जातो. अशावेळी गुजरातकडून जीआय टॅगसाठी मागणी येणे ही कोकणच्या हक्कांवर गदा आणणारी बाब असल्याचं बागायतदारांचं म्हणणं आहे. कोकणचा हापूस म्हणजेच आमची ओळख आणि आमच्या कष्टाचं फळ. ही ओळख दुसऱ्या राज्याला घेऊ देणार नाही, असा इशारा बागायतदारांनी दिला आहे. प्रशासनानं या प्रकरणात त्वरित हस्तक्षेप करून कोकणच्या हापूसची ओळख अबाधित ठेवावी, अशीही मागणी केली जात आहे.
वलसाड सुरत विद्यापीठाने हापूस आंब्याच्या मानांकनासाठी प्रयत्न चालवले आहे असं लक्षात येत आहे, परंतु हा पूर्णपणे कोकणावर अन्याय आहे. खरा हापूस आंबा हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्येच आहे. आज जगामध्ये जो एक्सपोर्ट आंबा होतोय हापूस म्हणून तो या ठिकाणी आमच्या दोनच जिल्ह्यातला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी maharashtra व इतर उर्वरित maharashtra त किंवा कर्नाटक या ठिकाणी आज गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड झालेली आहे. त्याचा ते त्याचा आम्हा त्या विरो त्याला विरोध नाही, परंतु आमचा हापूस आंबा म्हणून जर या ठिकाणी आज कोणी या ठिकाणी मानांकासाठी प्रयत्न करत असेल तर कोकणातला शेतकरी त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही. कारण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यात तयार होणारा आंबा हा नैसर्गिकरित्या त्याची या ठिकाणी चव आहे. ही नैसर्गिक चव त्याच्यावर डुप्लिकेटगिरी हो करून आमच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नावर जर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला असेल तर रत्ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी आज पेटून उठतील आणि या ठिकाणी त्याच्या त्याचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो, अशा तऱ्हेच्या ह्या गोष्टी जेव्हा होत असतात त्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन एकत्रितपणे विरोध केला पाहिजे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आंबा हाच खरा हापूस आहे अशा तऱ्हेचा या ठिकाणी आज निर्णय लावून घेतला पाहिजे किंवा त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आम्ही सर्व शेतकरी या जिल्ह्यातील सर्व शेतकरी हे यासाठी या ठिकाणी वलसाड सुरत असेल तर उद्या जामनगर त्याच्यात येईल, कर्नाटक येईल, हे आम्ही सहन करणार नाही. आमच्या हापूसला मिळालेलं जे maharashtra शासनाचं मानांकन आहे हे मानांकन कायम राहून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना याचा आर्थिक फायदा झाला पाहिजे.